देशाच्या राजकारणामध्ये नुकतीच एक मोठी घडामोड झाली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अनेक राज्यांचे राज्यपाल बदलले आहेत. यामध्ये महाराष्ट्राचाही समावेश आहे. महाराष्ट्रामध्ये राज्यपाल म्हणून सी पी राधाकृष्णन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या सर्वात विशेष म्हणजे भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्याला त्याच्या निष्ठेचं फळ देण्यात आलं आहे. ते नेते म्हणजे Haribhau Bagade. बागडे यांच्यावर राजस्थानच्या राज्यपाल पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे खरं तर आता विधानसभेमध्ये फुलंब्रीतील राजकीय समीकरणही बदलणार आहेत. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. विधानसभेचं अध्यक्षपद भूषवल्यानंतर आता राज्यपाल म्हणून ते कारभार सांभाळणार आहेत. खरं तर त्यांना त्यांच्या निष्ठेचं फळच दिल्याचं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. कारण जेवढे राज्यपाल नियुक्त झाले त्यामध्ये बागडे हे एकमेव महाराष्ट्रातील होते. छत्रपती संभाजीनगरचे नेते असलेले Haribhau Bagade हे डोक्यावर गांधी टोपी आणि साधी राहणी यामुळे ओळखले जातात. लहान वयात पेपर टाकण्याचंही त्यांनी काम केलंय. गेल्या पासष्ट वर्षांपासून आर एस एस मध्येही ते काम करतायत. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये Haribhau Bagade यांनी राजकारणात प्रवेश केला होता. भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये त्यांची गणना केली जाते. तसंच एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते दोन हजार चार पर्यंत सलग फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. शिवाय मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळात बागडे यांनी मंत्रिपदही भूषवलं. त्यानंतर पुन्हा दोन हजार चौदा मध्ये ते आमदार म्हणून निवडून आले. त्यावेळी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान त्यांनी विधानसभा अध्यक्ष पदाची जबाबदारीही पार पाडली. त्यांच्यावर आता राजस्थान सारख्या मोठ्या आणि राजकीय दृष्ट्या कायम चर्चेत राहणाऱ्या राज्याच्या राज्यपाल पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे आता ऐन विधानसभेच्या तोंडावरती फुलंब्रीतील राजकारण मात्र बदलण्याची शक्यता आहे. कारण एकोणीसशे पंच्याऐंशी पासून इथं बागडे यांचं वर्चस्व होतं. आता ते जाण्यानं इथं अनेक इच्छुकांना लॉटरी लागली आहे. त्यांचा मार्ग मोकळा झालाय. छत्रपती संभाजीनगर पासून अगदी हाकेच्या अंतरावर हा मतदारसंघ आहे. त्यामुळं विरोधकांसह सत्ताधाऱ्यांकडूनही इथं जय्यत तयारी केली जाऊ शकते. इच्छुकांमध्ये भाजपकडून लढणाऱ्यांची संख्या अधिक आहे. तर इतके दिवस बागडे हे मोठं आव्हान असल्यानं काँग्रेसला ही निवडणूक लढवणं सोपं नाही असं बोललं जात होतं. मात्र आता इथे बागडे नसल्यानं काँग्रेसच्या गोटातही आनंदाची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीमध्येही या मतदारसंघासाठी रस्सीखेच पाहायला मिळू शकते.
दरम्यान राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती झाल्यानंतर Haribhau Bagade यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले पाहूयात. मला शनिवारी सकाळी पंतप्रधान मोदींचा फोन आला. मला म्हणाले, हरिभाऊ काय चाललंय? मी सगळं चांगलं चाललंय असं म्हटलं. त्यावर त्यांनी मला तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जायचंय असं सांगितलं. हे कोणाला सांगू नका, मी लवकरच तुमच्याशी संपर्क करेन असं ते म्हणाले. त्यानंतर मला राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्त केल्याचं समजलं असं बागडेंनी म्हटलंय. एकूणच आमदार, मंत्री, विधानसभा अध्यक्ष ते राज्यपाल असा काहीसा राजकीय प्रवास बागडे यांचा राहिलेला आहे. तसंच आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं महाराष्ट्राकडून त्यांची नियुक्ती करण्याच्या या निर्णयानं पक्षाला नक्कीच फायदा होऊ शकतो अशी शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.